योजक उद्योग समूह हा गेली वर्षानुवर्ष RATNAGIRIमध्ये कार्यरत आहे. नानासाहेब भिडेंच्या नेतृत्वाखाली हा सुरू झाला आणि त्यांची पुढची पिढी आज फार मोठ्या ताकदीनं हा उद्योग चालवते. कोकण प्रॉडक्ट्स कशा पद्धतीनं चांगली असू शकतात हे योजकनं दाखवून दिलेलं आहे. 160 प्रॉडक्ट्स ते बनवतात आणि अनेक दिवसापासून त्यांचं म्हणणं होतं की मी येऊन बघावं, मंत्री म्हणून नाही, एक मित्र म्हणून येऊन बघावं, म्हणून मी व्हिजिट केली. परंतु समाधान आहे की कोकणातले उद्योजक अतिशय चांगल्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय दर्जावर कॉम्पिटिशन करायला सज्ज झालेले आहेत. मी 2-3 प्रपोजल देखील त्यांना दिलेली आहेत की MIDCमध्ये जे आमच्याकडे एअरपोर्ट्स आहेत तिथं जर त्यांना शोकेस करायचं असेल, तिथे जर कोकण प्रॉडक्ट प्रेझेंट करायचं असेल तर राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी त्यांना सहकार्य करायला तयार आहे. पण आपल्या माध्यमातून कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या ग्राहकांना देखील मला विनंती करायची आहे की कशा पद्धतीनं व्यवसायाचा वारसा पुढे नेला जातो आणि चांगल्या पद्धतीचे प्रॉडक्ट्स कशा पद्धतीनं बनवले जातात हे जर बघायचं असेल तर योजकमध्येच यावं लागेल. आणि म्हणून योजकमध्ये आल्यानंतर मनापासून उद्योगमंत्री म्हणून देखील मला समाधान आहे की नाना भिडेंची पुढची पिढी अतिशय सक्षमपणानं हा योजक उद्योग समूह पुढे नेते आणि आदर्श महाराष्ट्राला निर्माण करते.
पाऊस पडतोय. अधिकाऱ्यांना नेमके तुम्ही काय सूचना केल्यात काय?
मी जिल्हाधिकारी बैठक केलेली आहे. जिथं जिथं आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तिथं तातडीनं प्रशासनानं हस्तक्षेप केला पाहिजे. वित्तहानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे. प्रांताधिकारी देखील माझ्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आहेत, त्यांच्याकडनं देखील मी माहिती घेतली.
सर, काल बच्चू कडूंचं जे आंदोलन आहे ते तुमच्या मध्यस्थीनंतर त्यांनी मागे घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सध्या गदारोळ सुरू असलेलं पाहायला मिळतोय. भाजपच्या संकल्पपत्रात कर्जमाफीचं आश्वासन होतं, तर दुसरीकडे शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलंच नव्हतं असं अतुल सावेंनी दावा केलेला आहे. आणि तसेच लाडक्या बहिणींमुळे शेतकरी कर्जमाफी रखडली असं प्रकाश आंबेडकरांनी म्हणत त्या विषयावर सारवासारव केलेली आहे.
तर मला असं वाटलं की बाकीचे मंत्री महोदय काय बोलले याच्यापेक्षा मी काल जे काही जाऊन पत्र दिलं ते महत्त्वाचं आहे. ते शासनाच्या वतीचं पत्र आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की शेतकरी कर्जमाफी करत असताना उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, त्याचा अहवाल आल्यानंतर तो निर्णय घेतला जाईल. पण ती समिती कशासाठी आवश्यक आहे तर इन्कम टॅक्स भरणाऱ्यांना शेतकऱ्यांना देखील आपण कर्जमाफी देणार आहोत का? छोट्या शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी किती देणार आहोत? पूर्ण कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना आपण किती बेनिफिट्स देणार आहोत? या सगळ्याचा उल्लेख त्या समितीमध्ये असेल. समिती पूर्ण त्याचा विचार करेल, शासनाकडे अहवाल देईल आणि त्याच्यानंतर तो आम्ही निर्णय घेणार आहोत.
साहेब, सामनाच्या रोखठोक म्हणून असं म्हटलं आज म्हटलं गेलेलं की राज ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्याची इत्यंभूत माहिती आमच्याकडे आहे. फक्त फडणवीस टोलवाटोलवीचं काम या ठिकाणी करत आहेत, अशा पद्धतीचं भूमिका सामनाच्या रोखठोकने मांडली गेली आहे.
मी तर तो वाचत पण नाही खरं सांगायचं तर, पण तुम्ही आता प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो की मी अनेक वेळा सांगितलं आहे की मनसे हा वेगळ्या विचाराचा पक्ष आहे. राज ठाकरे यांचा वेगळा विचार आहे, ते स्वाभिमानी आहेत. त्यांना सुरुवातीला ज्या काही अटी घातलेल्या आहेत की जर UBT बरोबर युती करायची असेल तर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलता कामा नये, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर बोलता कामा नये, अमित शहांशी चर्चा करता कामा नये, दिल्लीला जाता कामा नये. या अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही, कारण शेवटी त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी स्वाभिमानी आहेत आणि काल त्यांनी करून दाखवले, त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली. म्हणजे UBTनं समोरून सांगितलेलं असताना देखील ज्यावेळी ते देवेंद्रजींना भेटतात तर त्यांनी त्यांची दिशा स्पष्ट केलेली आहे. पण एखादा पक्ष दुसरा पक्ष आपल्याबरोबर युती करावी म्हणून किती धडपड करतो हे UBTनं अख्ख्या जगाला दाखवून दिलं आहे.
दुसरीकडे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या विभागात काम करणारे जे अधिकारी आहेत,
जाऊ दे, आपण योजकची पाहणी करायला आलेलो आहे. संजय राठोड, त्यांचे PA, त्यांचे अधिकारी याच्यावर आम्ही बोलतच असतो. आज माझी आपल्याला विनंती आहे की ज्या कामासाठी मी इथं आलो होतो, ज्या व्हिजिटसाठी आलो होतो, त्याचं मार्केटिंग तुम्ही देखील रत्नागिरीकर म्हणून करावं.
साहेब, भरत शेठ गोगावले असं म्हणतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची संधी आता गेलेली आहे. ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी हात पुढे केला नाही.
माझ्या सकट कुठच्याही मंत्र्याला महायुतीवर बोलण्याचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. शिवसेनेचे जे आमचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार याच्यावर बोलू शकतात. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे भरत शेठना ही माहिती कुठनं मिळाली हे मला माहिती नाही. तुमची पत्रकार परिषद झाली की भरत शेठशी मी चर्चा करेन आणि नक्की त्यांना ही माहिती कुठनं मिळाली याचा अहवाल घेईन.
तर पालघर जिल्ह्यातलं एक भीषण वास्तव समोर आलेलं आहे. मोखाड्यात वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे अर्भकाचा मातेच्या पोटातच मृत्यू झाला आणि त्यानंतर रुग्णवाहिका आणि उपचार मिळत नसल्याने जाब विचारला म्हणून त्या रुग्णाच्या पतीलाच मारहाण झालेली आहे.
या संदर्भात मी स्वतः प्रकाश आंबेडकरांशी काल चर्चा केलेली आहे. ते आरोग्यमंत्री आहेत. या संदर्भात पुढच्या आठवड्यात ते बैठक लावणार आहेत. चला, धन्यवाद.